पियेंगे बियर सियर साथ में लेके सेक्सी डियर, पार्टी चलेगी सारी रात.
जे दहीहंडी ज्यावेळेस फुटेल त्याच्यानंतर आमचा तो एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि पथनाट्य आहे, तर ते आपण एक मुलांना व्यवस्थित पद्धतीने मार्गदर्शन.
दोन मिनिटं थांबायचं आहे, थोडं रिलॅक्स व्हा तुम्ही, त्यानंतर मग आपण पुढे जाणार आहोत.
एकटा लागणार ह्याच्या हात, ह्याच्या हातात लागणार.
कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्याचे काटेकोरपणे पालन करेल आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहील.
मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्याचे काटेकोरपणे पालन करेन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहील.
मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थाच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे.
मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थाच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज राज्यघटनेचा आदर करेन.
जय हिंद.
जय हिंद.
असं आहे की या वर्षीचं आपलं चौथं वर्ष आहे आणि सर्व माझे सहकारी मित्र मला अशाप्रमाणे सहकार्य करतात. आणि ह्यावेळेस आम्ही एक वेगळा कॉन्सेप्ट केलेला लकी ड्रॉचा. त्याच्यामध्ये लोकांनी मला असं काही सांगितलं की असं शक्यच नाहीये, असं होतच नाहीये, आणि जे लोक बोलले त्यांनाच ते लकी ड्रॉ मध्ये लागलेलं आहे. त्यामुळे मी हा चमत्कार म्हणा किंवा ब्लेसिंग म्हणा त्यांच्यासाठी, आणि त्यांना एक असं मेसेज जाईल की चांगला की कोणावरती असं कुणी हे करू नये, क्लेम करू नये की तुम्ही चुकीचं काम करताय. आणि आम्ही ते सिद्ध करून दाखवलं की आम्ही ज्या गोष्टी लागलेल्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि त्या प्रामाणिकपणे आम्ही दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये यावेळेस आम्ही बादल शेखला आम्ही त्यांनी सहकार्य केलं आम्हाला दहीहंडीला. मागच्या वर्षी पण त्यांनी सहकार्य केलं. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा एक युनिक कार्यक्रम झाला. याच्यामध्ये आम्ही नशामुक्तीचं कॅम्पेनिंग करायचं होतं, पण पावसामुळे थोडासा आम्हाला त्रास झाला, पण तरी पण आम्ही तो कॅम्पेनिंग इथे शपथविधी घेतली की नो ड्रग्स नो ड्रग्स ही शपथविधी आम्ही घेतली. त्यांच्या पद्धतीने आम्ही ते काम करतो. आणि जनसेवा प्रतिष्ठानमधून आम्ही सर्वजण, आमचे परममित्र संतोषजी जगताप आहेत, अनिल भाई आहेत, लालजी भाई आहेत, आमचे कट्टा आहेत, त्याच्यानंतर मनोज भाई आहेत, विजय भाई आहे, भूपेंद्र आहेत, बबलू आहे, रामजी भाई आहे, त्याच्यानंतर बादल भाई आहे. आम्ही हे सगळे एक टीम वर्क म्हणून काम करतो. मी कोणाला रागवत असेल पण तो पाच मिनिटाचा राग असतो, त्यामुळे कोणी राग मानून घेऊ नये, कारण हा प्रेशर असतो, तो तो प्रेशर एकट्यावरती असतो, तो एक पाच मिनिटाचा प्रेशर असतो. पण आपण आजही मित्र आहे, उद्याही मित्र आहे आणि परवाही मित्र आहे. मी कुणाला कार्यकर्ता समजत नाहीये, हे सगळे माझा परिवार आहे. आणि परिवाराची व्याख्या म्हणजे काय, आपण एक आदर्श महाराष्ट्राचा नागरिक, भारताचा नागरिक म्हणून घडवायचं असतं. आणि या दहीहंडीचा एकच मेसेज आहे की दहीहंडी ही येत जात असते, आपले विचार आणि आपली मैत्री ही अशी टिकून राहावी. आणि हीच मी दहीहंडीला शुभेच्छा देऊन इथेच माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
चक्क आपण वॉशिंग मशीन सारखे गिफ्ट दिलेत लोकांना, लोकांच्या कशा प्रतिक्रिया होत्या त्याच्यावर?
लोकांचे आता शॉकिंग झाले, ज्यांना लागले ते मला फोन करायला लागले सारखे की आम्ही स्वतः बोललेलो की असं काय लागू शकत नाही, पण ज्यांना लागलं ते आमचे मनोज भाई, त्यांनी दहा म्हणजे पन्नास कुपन घेतलेत आणि माझे ऍक्च्युअली मी पाचशे कुपन छापलेले, त्यातले फक्त सव्वाशे ते एकशे तीस कुपन झाले आणि त्यामध्ये आम्ही दहा लोकांना लकी ड्रॉ दिला, त्याच्यामध्ये तीन चार कुपन त्यांना लागले. त्याच्यामध्ये वावगं काय नाही, त्यांनी पन्नास घेतले तर त्यांना शंभर टक्के त्यांना रिझल्ट त्यांना येणार आहे, तर त्यांना तो रिझल्ट आलेला आहे. आणि बाकीच्या लोकांनी एक एक कुपन घेतलं दोनशे रुपयाचं, त्यांना डायरेक्ट वॉशिंग मशीन आणि एलईडी लागली, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. वीस हजाराचा एलईडी आणि पंधरा बारा हजाराची वॉशिंग मशीन लागणं आज जोक नाहीये, पण आम्ही ते आमच्या खिशातून पैसे बेर करून ते केलेलं आहे. त्याच्यासाठी मला अनिल भाई, मनोज भाई, संतोष या सगळ्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त.
मुलुंड स्टेशनच्या बाहेरच आपली दहीहंडी असते, पोलिसांचा कशा प्रकारे आपल्याला सहकार्य होतं?
पोलिसांनी मला नेहमी सहकार्य केलेलं आहे. प्रथम वर्षी आम्ही जेव्हा दोन हजार बावीस ला सुरुवात केली तेव्हा थोडासा मला त्रास झाला, पण त्यांनी बघितलं कॅम्पेनिंग चांगलं होतंय आणि लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, यामुळे लोकांनी मला चांगला आशीर्वाद दिला. काही लोक विरोधामध्ये बोलत असतात, पण आपण त्यांना जुमानत नाही आणि त्यांच्या न जुमानण्यामुळे आज आपण हे चौथं वर्ष आज टिकून राहिलो. काही लोक फक्त प्रॉमिस करतात, मी हे करतो, मी ते करतो, पण ते करत नाही. आपल्याला विकासाकडे जायचंय आणि आपलं परिवर्तन घडवायचंय, त्याच्यासाठी आम्ही हा दहीहंडीचा उत्सव एक वेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो.
आनंद साबळे जी का प्रोग्राम मैंने लिया और बड़े ईमानदारी से सामने मैंने लोगों के सामने प्रेजेंट करके दिया। और हमारे पीछे ये जो राम खड़े हैं, मैं शेख हूँ, ये राम है, हम लोगों की जोड़ी है। हमने इंडस्ट्री में इंडिपेंडेंट एज ए डायरेक्टर तीन फिल्में बनाई, तीनों रिलीज भी की है और तीनों अच्छा मार्केट भी करके दिया, अगले को कमा के भी दिया। सेकेंड प्रोजेक्ट में अभी इस प्रोग्राम के लिए मैं होल्ड किया था, अब उसके बाद मैं उस पर लग जाऊंगा। जब मैं शूटिंग कर रहा था तो इनका फोन गिरा एक महीना पहले, बोले भाई आ जाओ। इन्होंने क्या बोला, हम दोनों में दूरियां हो गई थी, लेकिन इन्होंने वीडियो देखा हम दोनों का, तो बोले राम और श्याम दोनों एक जगह आ गए, तो इनको भी खुशी हुई और मुझे प्रोग्राम मिला, अच्छा लगा। सबसे पहले मैं कहूंगा कि हमारे साथ जो कलाकार हैं, अंकिता जी हैं और साक्षी जी हैं, सोनल जी आ जाएं, सोनल जी हैं, इन्होंने इनको ये तीनों आर्टिस्टों को कोऑर्डिनेट राम ने किया। ये मेरा फ्रेंड है बहुत पुराना, और जो कमिटमेंट हुआ, कोई बड़ा आयोजन, कोई बड़ा ये पैकेज नहीं था, जिस तरीके से था उस तरीके से हमने ये कार्यक्रम को सीमित किया और सबको खुशी से हमने दिल मन से इनको कन्विंस किया। ये लोगों ने हमारी बात रखी, मैं इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।